आजकालच्या पोरींची चॉईस शाळेत चिकना, कॉलेजमध्ये देखना आणि लग्नात हेकना. नवरा यायच्या आत का ना जेवण पोटभर करून घ्यायचं, म्हणजे भांडायला एनर्जी लागते व. नवऱ्या संग
चहा कर जा की.
कोणाला सांगताय? मुख्यमंत्र्यांच्या लाडक्या बहिणीला सांगताय? लहानपणापासून माझं एकच सपन होतं की नवऱ्याची लय सेवा करेन.
आता का करत नाही?
लहानपण खतम, सपन खतम. जेवण केल्या केल्या लगेच झोपायचं नसतं. अहो, मग इंस्टाग्राम कोण चालवणार? आनंदाच्या भरात मी मच्छरला टाळी काय दिली, त्यानं रक्तदानच केलं की अहो मला तब्येत बघून. जशी आंधळ्याला आरशाची किंमत नसती तशी तुलाच, हा हा तुलाच तुलाच माझ्या व्हिडिओची किंमत नाही. ढकलवर ढकलला बाया बिचाऱ्याने.
एवढ्या टेन्शन मध्ये बसली ग?
काय सांगू का, नवऱ्याला म्हणलं तुमची ढेरी लय वाढायला लागली, जरा थोडं पळत जावा की. शेजारची बाई घेऊन पळाला माझा नवरा.
ते तू बहिणीच्या नवऱ्याला काय म्हणती ग?
पैसेवाल्याला जिजू आणि बिना पैसेवाल्याला द्यायची. सासूचा फोन. हा, नाही घातली भांडी, काय करणार?
नाही, राहू दे हा.
हा, नाही काढलं झाडून, काय करणार?
नाही करत म्हणा जा.
नाही काढत. हा, होय होय, स्वयंपाक पण नाही केला. हा.
राहू दे, करू नको आजच्या दिवस.
मी पण करणारच नाही आजच्या दिवस. हा, काय करायचं ते कर.
राहू दे, नाही काय होत.
हा.
कशाला करायचं सारखं सारखं?
हा, कशाला करायचं? थांबा, तुमच्या सोडून देते. हा.
अगं, होईल सगळं ठीक, नको टेन्शन घेऊ.
10,000 देताय काय? दादा, मी तुमच्या पाया पडते, 4 दिवसापासून मी उपाशी आहे दादा.
काय पाहिजे तुम्हाला? दागिने हवेत?
नाही नाही व.
पैसे हवेत?
नाही नाही व.
कपडे हवेत?
नाही व.
मग काय पाहिजे?
मला वायफाय द्या, मी येडी होईन. 4 दिवसापासून मी इंस्टाग्राम बघितलं नाही, नरड सुकायला लागले, टेन्शन वाढायला लागले. वायफाय वायफाय द्या. मी रडत असताना रडू नको म्हणण्यापेक्षा पैशाचा बंडल दिला तर मी गप नाही का बसायची? गुढीपाडवा, नीट बोल गाडवा. हा हा, नाही, मी पण फोन करणार तुम्हाला. ठेवा. लय वैताग आला या संसाराचा आणि घरादाराचा. लांब निघून जाते आता कुठेतरी डोंगरात. पण नेट चालेल का तिथं? नवऱ्याच्या हातात मोबाईल दिला का नाही भीती भीती वाटत नाही हो, फक्त हृदयाचं ठोकं वाढतात. अचानक मेसेज बिशेज आला म्हणजे त्याचा. नवऱ्याच्या हातात मोबाईल दिला का नाही भीती भीती वाटत नाही हो, फक्त हृदयाचं ठोकं वाढतात. अचानक मेसेज बिशेज आला म्हणजे त्याचा.
Oh my god.
अय्यो,
ए बाय, कोण तू?
Uh-oh, uh-oh.
कोणाची काय गाडी असेना, पण त्याच्या मायला लय ऊन लागत होतं. बाई तिची बिची गाडी असली तर लय मारेल. माझं भविष्य सांगा की हात बघून.
अगं, तुला लग्न झाल्यावर 30 वर्ष लय जाचणार आहे ती.
आणि परत
सवय लागली.
हॅलो.
हॅलो भैया.
बोलताय.
अरे मला ह्या वर्षी का नाही काय सुद्धा नको बघ तुझ्याकडनं राखी पौर्णिमेला, फक्त का नाही 2 वर्षाचा मोबाईलचा रिचार्ज तेवढा कर.
मी दुबईला आहे, 2 वर्षांनी येणार आहे.
लोक म्हणते ते प्रेम करायचं लय अवघड आहे, पण मी माझ्या नवऱ्याला सांगून ठेवलंय, तुम्ही जर प्रेम केलं तर अवघडच नाही तर हातपाय मोडून तिच्या बी गळ्यात आणि तुमच्या बी गळ्यात देणार आहे. हा. मला वाटतंय त्या ढगाला व्हायरल इन्फेक्शन झालं असेल सर्दीचं, सारखं नाकातनं पाणी गाळ्या आणि टिपी टिपी पाऊस पडतोय. मी काय म्हणते, पुण्यात पाणी आहे का पाण्यात पुन्हा आहे? आज मी माझ्या सुनाला भिली नाही, अजिबात भिली नाही. अहो इतक्या शिव्या दिल्या तिला बोलायचं माप नाही. आता उलटाने घेऊन अशी मारणारच होती, तवर झोपेतनं जागी झाली बघा ती. कुठं शेतात गेला? होय व, तुम्ही मित्रांसंग कीर्तनाला का गेला नाही?
त्यांच्यापेक्षा तूच चांगलं करते कीर्तन.
बया, इतकं मैदान पाणी कसं सांडलं असेल बरं? कुठं? पुण्यात.
पूर आलाय पूर पुण्यात.